हाय मित्रांनो, आज आमच्याकडे बाजरीची काढणी आहे. मी आणि माझी बायको बाजरी काढायला आलो आहे. माझी आई आहे आणि इथले काही अं, शेतात काम करणाऱ्या लेडीज आहेत. हे बघा बाजरीच काढायला.
पाठी घ्या इकडे, पाठी घ्या.
हे असं पाटीत भरून नेऊन दोन चार पोती होईल बाजरी. हाय,
धर.
बघा ही माझी आई आहे.
हो, पाठी टावेल बांधला नाही डोक्याला काय नाही.
शेतकऱ्यांना खूप कष्ट करावे लागते. आपण
अगो.
हा माझा हा माझा मुलगा बघा. शेतात काम करायचं म्हटलं की त्रास होतो त्याला. मुंबईत फिरायला पाहिजे, एन्जॉय पाहिजे करायला. पण ते लवकर. शेतकऱ्याचं जीवन हे खूप हालाकीचं असतं. कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. हे शेतीत काम केल्यानंतर कळतं.